Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आषाढ महिना लागला की विठ्ठल भक्तांची पावले पंढरीच्या दर्शनासाठी वळू लागतात. दरवर्षी बुलढाणा जिल्ह्यातील भाविकांच्या सोयीसाठी खामगाव येथून विठ्ठल दर्शन एक्सप्रेसचे आयोजन करण्यात येत असते. त्याची पहिली फेरी खामगाव रेल्वे स्थानकावरून रवाना झाली आहे, तर दुसरी फेरी 17 जुलै रोजी खामगाव येथून पंढरपूरकडे रवाना होणार आहे. यंदा 18 बोगींच्या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसमध्ये जनरल बोगीसह आरक्षित, वातानुकूलित आणि विशेष म्हणजे दिव्यांगांना सुद्धा यामध्ये बसवण्याची व्यवस्था केली आहे. तर एकूण 1311 भाविकांना घेऊन ही विठ्ठल दर्शन एक्सप्रेस खामगाव येथून रवाना झाली असून पहिल्या फेरीमध्ये रेल्वेला एकूण 7,05,000 रुपये 415 रुपये इतके उत्पन्न मिळवलेले आहे. यावेळी महाराष्ट्र भाजप प्रदेश सोशल मीडिया सहसंयोजक सागर फुंडकर यांनी हिरवे कंदील दाखवलेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.